RASHTRAY SWAHA.
सत्तावीस वर्षाचा विनायक दामोदर, एकोणीस वर्षाची पोरगी, त्यांची बायको. इंग्लंडमध्ये असतानाच प्रभाकर गेल्याचं वृत्त आलेलं आहे, म्हणजे मुलगा गेला आहे, बघायला मिळालेलाच नाही. अशा सगळ्या अवस्थेमध्ये एकोणीस वर्षाची मुलगी आपला धाकटा दीर डॉक्टर नारायणराव यांना घेऊन जेलमध्ये भेटायला जाते. मगाशी त्यांनी वरवर उल्लेख केला त्याचा. तुमच्यापैकी अनेकांना एकोणीस वर्षाच्या मुली असतील. सो डोळ्यासमोर आणा त्या आत्ता नेमका काय करतायत. साधारण नव्वद टक्के मोबाईलवर बसलेले असतील. बरं, ही एकोणीस वर्षाची आहे. हा आपला नवरा जेव्हा इंग्लंडला निघाला ना तेव्हा अजून पाच वर्ष मागे जाऊ दे, ही किती वर्षाची आहे? चौदा. काय स्वप्न बघितली असतील? नवरा इंग्लंडला चाललाय, कशाला चाललाय? बॅरिस्टर व्हायला. बॅरिस्टर झाल्यानंतर ते असे जुने वाड्यामध्ये फोटो दिसतात बघा, माहिती आहे तुम्हाला, असे मोठमोठ्या डिग्र्या घेतलेले फोटो. आता तसं काही होत नाही. असे मोठा असा काळा झगा असतो, अशी एक उंच अशी टोपी असते आणि असं एक मोठं भेंडोळ घेऊन असं एक अतिशय, म्हणजे एवढी डिग्री मिळायला सुद्धा चेहऱ्यावर आनंद नसतो, पण असा एक फोटो असतो बघा. आम्ही शूटिंग करायला जातो ना जुन्या जुन्या वाड्यामध्ये, तसे भिंतीवर असे फोटो दिसतात. तर असंच चित्र बघत असेल ना चौदा वर्षाची पोर ते, की माझा नवरा पाच वर्षांनी असा येईल, मग मी अस्सल सोन्याच्या जर असलेली नऊवारी नेसेन. काहीतरी असतील की नाही त्या पोरीची स्वप्न संसाराची. आणि नवरा आला कसा समोर? कैद्याच्या वेशात, साखळदंडामध्ये बांधलेला. पण इतकी दहशत त्या उडीची, फ्रान्सच्या उडीची एवढी दहशत की सगळीकडनं साखळदंडांनी जक जकडून टाकलंय. पण हा काय बोलतोय हे बघण्यासाठी एक ब्रिटिश अधिकारी, इकडे दीर, इकडे मध्ये गज, तिकडे विनायक, इकडे बायको. काय तुम्ही दहा मिनिटात काय बोलणार? पर पाठ फिरल्यानंतर पन्नास वर्षांनी भेटणार, तेव्हा सुटलाच, अगदी कुंकू बलवत्तरच आहे असं आपण धरलं तरीसुद्धा ही पोरगी किती वर्षाची होणार? एकोणसत्तर. पन्नास वर्षात. आत्ता कसं सारखे त्या पॅरोलवर वगैरे सोडतात बघा, तसं काय भानगड नव्हती. सत्यनारायणाची पूजा आहे, आले दोन महिने अंदमानातनं, खूपच बायकोची आठवण आले जरा काहीतरी, सारखं छाती दुखतं म्हणून येतात बघा. असली भानगड नव्हती. ब्रिटिश अत्यंत निर्दयी, जगातले सर्वात निष्ठुर निर्दयी जर कोण सरकार असेल तर ते ब्रिटिशांचं सरकार होतं.
सभ्यतेशी सुतराम संबंध नसलेली माणसं. चामडीवर जाऊ नका, ते नुसतं दिसायला गोर आहे सगळं, सगळं आतनं काळं. आणि आपण काळे आहोत पण आतून सगळे स्वच्छ निर्मळ. आपली संस्कृती आहे ती हिंदू संस्कृती, वसुधैव कुटुंबकमची संस्कृती आहे. काय बोलणार हो, ठरवून आली होती नाही रडायचं. आपण रडलो तर नवऱ्याचं काय होईल? बघत बसले एकमेकांकडं आणि बांध फुटला हो पोरीचा. मी अभिनेता असल्यामुळं ना असे सगळे प्रसंग मी डोळ्यासमोर आणतो की हे उद्या माझ्या मला जर करायची वेळ आली तर कसं करेन मी ते. काय झालं असेल हो? माणसंच आहेत ना शेवटी. savarkar जरी परमेश्वराने विशिष्ट कार्यासाठी जन्माला जरी घातलेला असला तरी माणूस आहे ना हो तो. प्रभू श्रीराम माणूस आहे ना शेवटी, ज्ञानेश्वर माणूस आहे ना, शिवाजी माणूस आहे ना. माणसाचे सगळी सुख दुःख लोभ माया मोह सगळं असणार की त्यांना. शरीर आलं की सगळं आलं त्याच्याबरोबर. थोडा वेळ काहीच नाही, मग बांध फुटला, रडायला लागली पोरगी, काही नाही, ते थरथर त्या हाताने त्या जाळीतनं हात बाहेर काढून तिच्या डोक्यावर ठेवला आणि मग रडू नकोस, अभिमान वाटला पाहिजे तुला. तीस चाळीस करोडच्या या हिंदुस्थानामध्ये देशासाठी असंच बलिदान करायची संधी फक्त savarkar कुटुंबाला मिळाली. बघण्याचा दृष्टिकोन बघा काय, सकारात्मक दृष्टिकोन कसा असावा प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा. आपण बरोबर काय करतो, ह्याला माझ्याच वाट्याला का आलंय, माझ्याच वाट्याला आलं कारण मी ते सगळं तारून न्यायला समर्थ आहे म्हणून माझ्या वाट्याला आलं. मला निवडलंय परमेश्वराने या कार्यासाठी. आणि जर चार काटक्या गोळा करणं आणि दोन चार मुलं जन्माला घालणं यालाच जर संसार म्हणत असतील तर असा संसार संसार चिमणे कावळे सुद्धा करतात. आज आपण जर आपल्या संसाराची बोळकी मोडून टाकली तर उद्याच्या स्वतंत्र भारताच्या प्रत्येक संसारातून पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघेल.
RASHTRAY SWAHA.